नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत थालीपीठ. आता असं भाजीला काही नसेल घरात किंवा काहीतरी खमंग खाऊ वाटते, आजारी असाल आणि काही खमंग खाऊ वाटत असेल तर असं थालीपीठ करा नक्की तुम्ही. खरंच खूप छान लागतं चवीला आणि आपल्या दररोज दररोज भाजी चपाती खायचा पण कंटाळा येतो. मग असं थालीपीठ केलं ना खूप छान जिभेला चव पण येते. तर चला तर मग आपण थालीपीठ करायला घेऊया. तर त्यासाठी ना इथे आपण एक वाटण करून घेऊ. तर वाटण करण्यासाठी ना मी इथं हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता त्याच्यातच ना मी थोडे लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि कोथिंबीरीची ना देठं देठं जाड देठं होती कोथिंबीरची, ते पण मी याच्यातच बारीक करून घेते, कारण पानं पानानंतर आपण पिठात टाकणार आहोत, पण देठं मोठाड होती जरा म्हणून निब्बर अशी, म्हणून त्याची बारीक पेस्ट करून घेऊया आपण. आणि त्याच्यातच आपण धणे आणि जिरे पण टाकूया आपण, म्हणजे ते बारीक होतील ओबडधोबड असे जरा. माझी धने जिऱ्याची पूड संपली म्हणून मी ह्याच्यातच टाकते, नाहीतर तुमच्याकडे जर धने जिऱ्याची पूड असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी वाटण करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली, कांदे दोन मोठे कांदे कट करून घेतलेत, मीठ घेतले, परत ओवा घेतला आहे, लाल तिखट घेतले, हळद घेतली आणि तीळ घेतलेत पांढरे. तर आपण हिरवी मिरची पण टाकली, पण लाल तिखट पण थोडं कलरसाठी टाकायचं. तर मिरची तुमची किती तिखट आहे ना त्या हिशोबाने तुम्ही तिखटाचं लाल तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. तर इथं पिठं घेतले तर तर इथं मी एक अंदाजेच आता समजा दोन वाट्या ज्वारीचं पीठ असेल तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्या. तर तांदळाचं पीठ पूर्ण असं तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, पण मी घेतलेलं आहे. तर आता त्याच्यात आपण ओवा, हळद, मीठ, लाल तिखट, आपण जे तीळ घेतलेत का ते तीळ टाकून चांगलं मिक्स करून घेऊया ते कोरड्या पिठाला. आणि नंतर त्याच्यातनं आपण जे वाटण करून घेतले ना हिरव्या मिरचीचं, धने, जिरे आणि कोथिंबीर, लसणाचं ते वाटण, कोथिंबीर आणि कांदा ते पण टाकूया आणि ते पण चांगलं मिक्स करूया आपण. तर तीळ ना तुम्ही वरून पण टाकू शकता असं, आणि थालीपीठ थापताना पण वरून, पण असं ते भाजताना ना ते निष्ठतात असे नंतर पडतात, गळून पडतात, म्हणून मग असं पिठातच टाकायचं म्हणजे ते गळून पडत नाहीत. आणि कांदा टाकल्यास चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात लागल तसं पीठ टाकून त्याचा गोळा, लागल तसं पाणी टाकून त्याचा गोळा मळून घ्यायचा. आपण चपात्याच्या कणकीपेक्षा थोडासा जरा घट्ट, म्हणजे चपातीपेक्षा थोडा घट्ट, नाही तर चपातीसारखं घेतला तरी चालते, पण जास्त पातळ करू नका, नाही तर मग ते थापायला यायचं नाही. घट्ट झालं तर आपण पाण्याचा हात घेऊन ते थापू शकतो, पण पातळ झालं तर थापता येत नाही व्यवस्थित. मग नंतर मग आता हे चांगलं मळून घेते मी एकजीव करून त्याला पाणी टाकून, आणि चांगला मिक्स गोळा झाला की नंतर आपण त्याचे धपाटे थापून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवले, तेल घेतलं एका वाटीत, चमचा घेतला आहे, परत पोळपाटावर ना एक रुमाल, कॉटनचा रुमाल असा ओला करून घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस धपाटे करताना, थालीपीठ करताना किंवा असं कशाला पण मी तोच रुमाल वापरते, तोच कॉटनचा रुमाल मी धुवून स्वच्छ ओला करून घेतलेला आहे. आणि थोडं पाणी घ्यायचं, आपल्याला हात बुडवायला नंतर पाणी लागतं. हे आपलं म्हणजे कपड्याला पण पीठ चिटकून येईन, हाताला पण चिटकून येईन, म्हणून पाण्याचा हात घ्यायचा प्रत्येक वेळेस. त्यासाठी असं पाणी घ्यायचं तर एका वाटक्यामध्ये जवळ. तर असं एवढ्याला उंडा घ्यायचा. आता तुम्हाला किती जाड पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही ते थापू शकता. तर मी आता कपडा ओला करून घेतला आहे रुमाल आणि आता पाण्याचा हात घेऊन असं थापते त्याला. आता मी जरासे जाडसरच केले तर खूप पातळ केले तर मग ते वातड पण होतात आणि जरा मऊ पाहिजेत मला, म्हणून मी थोडे जाडसर ठेवलेले आहेत. आणि थापून घेतल्यास त्याला मध्ये असं वेज पाडलं. आपला तवा गरम झाला आहे. आता गरम तव्यावर आपण तेल टाकूया आणि तेल टाकलं की हे थालीपीठ टाकूया नंतर आपण. तर तेल सोडले मी आता त्याच्यावर. आणि गॅस ना फुल करायचं नाही. जर फुल गॅसवर थालीपीठ भाजलं का नाही तर ते आतून कच्चं राहतं पीठ, आणि बारीक गॅसवर भाजलं तर ते वातड होतं. मग मीडियम गॅसवरच भाजायचं, म्हणजे छान खरपूस असं भाजलं जातं. आणि ते टाकल्यानंतर तेल सोडायचं त्याच्या साईडनं मध्ये वेजात, आणि हे भाजते तोपर्यंत दुसरं आपण थापायला घेऊया थालीपीठ. तर आणखीन लगेच कप प्रत्येक वेळेस कपडा ओला करायचा पाण्यात, पाण्याचा हात घेऊन तो, म्हणजे क त्याला थालीपीठ चिटकत नाही पीठ त्याला. आणि दुसरा गोळा घ्यायचा आणि तो पण पहिल्यासारखाच थापायचा पाण्याचा हात घेऊन, त्याला पण वेज पाडायचं. मग हे थापूस तर ते वरचं भाजतंय तोपर्यंत. थापून लवकर होतं पण भाजायला थोडा जरा वेळ लागतो. तर हे थापून घेते मी अशाच प्रकारे. आता वरचं भाजलं आहे एका साईडनं, आता हे उलटून घेऊ आपण. तर जा लगेच वरून सुकल्यावणी झाले की कळतं आपल्याला हे भाजलं आहे म्हणून. तर उलटण्याने मी ते उलटून घेते. तर तुम्ही पाहू शकता खालून एकदम छान असं भाजले. आणि आता खालच्या साईडनं पण आता ते भाजून घेऊया आपण. आणखीन तेल सोडू थोडं आपण आणि आणखीन मीडियम गॅसवर ह्याला आणखीन ठेवू थोड्या वेळ. तर मग कसं वाटले तुम्हाला माझं हे थालीपीठ ते नक्की सांगा. आवडलं असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे थालीपीठ नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि गरम गरम थालीपीठ थंड दह्याबरोबर खायला खूप छान लागतं. तर आपले आठ दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते मी आजारी असल्यामुळे, तर आणखीन पण तब्येत काही एवढी बरी झालेली नाही, पण तरी पण म्हणलं आता खूप गॅप पडतोय म्हणून मी आता व्हिडिओ टाकायला चालू केलेला आहे.